जाहीर राज्यातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री केंद्र सरकारकडून मदतीसाठी वरिष्ठ नेत्यांच्या सुद्धा भेटी घेणार आहेत. दरम्यान भेटीआधी थोड्याच वेळात फडणवीसांची पत्रकार परिषद सुरू होणार आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि ते थोड्याच वेळात पंतप्रधानांना भेटणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी शहांना निवेदन देऊन मदतीची मागणी केल्याचं अजित पवार म्हणाले. तर सीएमना शहांना निवेदन द्यावं लागतं हे हास्यास्पद असल्याचा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
पंतप्रधानांनाही पत्र दिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा. डिझास्टरच्या संदर्भात अशा प्रकारची नैसर्गिक संकट आल्यानंतर एक कमिटी हे अमित शाह साहेब आहेत आणि त्यांनी दिलेलं आहे. हे लोकांना संकटातनं बाहेर काढण्याच्या करता राज्य सरकार मनापासून प्रयत्न करते, परंतु तिथं केंद्र सरकारने पण ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करावी. मागे पंजाबमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये ह्या गेल्या महिन्यामध्ये अशा प्रकारचं घडलं, त्यावेळेस तिथं मदत झालेली आहे. आणि महाराष्ट्रात पण ज्या ज्या वेळेस अशा प्रकारची संकटं आलेली आहेत किंवा देशातल्या कुठल्याही राज्यावर आलेली आहे त्यावेळेस साधारण आढावा घेऊन केंद्र सरकार मदत करत असतं. आणि म्हणून ती मागणी स्वतः गृहमंत्री मुंबईत संध्याकाळचा कार्यक्रम होता त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केली.
की पीएम केअर फंडातून त्या पैशाचा वापर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे दोन उप उप आहेत बरं का, त्यांनी दोन त्या उप उप उपटसुंबाना घेऊन प्रधानमंत्र्यांना भेटावं आणि मराठवाड्यातल्या आणि एकंदरीत आम्ही जेव्हा काल फिरलो तर लोकांच्या डोळ्यात अंगार आणि संताप होता.